देशात प्रचंड बदल घडत असून पायाभूत सुविधेसह देशाच्या राज्यघटनेत देखील बदल घडत असल्याचे वादग्रस्त वक्तव्य भारतीय जनता पक्षाच्या व्यापारी आघाडीचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष नितीन पोकळे यांनी केले असून ते पाचोरा येथे रविवार संध्याकाळी महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांच्या प्रचारासाठी आयोजित व्यापारी बांधवांच्या बैठकीत बोलत होते. यावेळी त्यांनी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात पुन्हा सरकार का यावे याबाबत मत मांडत होते. यावेळी मंचावर व्यापारी आघाडीच्या अनेक पदाधिकाऱ्यांसह आमदार किशोर पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष अमोल शिंदे यांची उपस्थिती होती. दरम्यान देशात भाजपाच्या नेतृत्वाखालील एनडीएचे सरकार येऊन नरेंद्र मोदी यांची प्रधानमंत्रीपदाची हॅट्रिक झाल्यास भारतीय संविधान बदलले जाऊन यासाठीच भाजपाने अबकी बार चारसो पारचा नारा दिला आहे अशी सर्वसामान्य जनतेची भावना झालेली असतानाच त्याला पुष्टी देणारे ठिकठिकाणी वक्तव्य भाजपाच्या अनेक लोकप्रतिनिधी व कार्यकर्त्यांकडून केली जात आहेत. एकीकडे पंतप्रधान मोदी हे खुद्द घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः आले तरी संविधान बदलू शकत नाहीत असे जाहीर भाषणातून सांगत असले तरी भाजपाचा नेमका मनसुबा अशा वक्तव्यातून समोर येताना दिसत आहे. यापूर्वी देखील भाजपा खासदार अनंत हेगडे, भाजपा नेते हरनाथ यादव यांच्यासह काहींनी संविधान बदलले जाईल असे सांगत खळबळ निर्माण केली होती. दरम्यान पाचोरासारख्या ग्रामीण बहुल भागात भाजपाचा प्रमुख पदाधिकाऱ्यांनी असे जाहीर वक्तव्य केल्याने यांच्यासह भाजपावर टीकेची झोड उठवली जात आहे. दरम्यान पाचोरासारख्या ग्रामीण बहुल भागात भाजपाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी असे जाहीर वक्तव्य केल्याने त्यांच्यासह भाजपावर टीकेची झोड उठवली जात आहे.
आयुष्यामध्ये या गोष्टी कधी कोणी तुमचे साध्या शेजारच्या बांगलादेशाने सुद्धा तुमच्यासाठी थांबलेला नव्हता. आज तुमच्यासाठी जग थांबतंय, तुमच्यासाठी वाट बघताय आणि तुम्हाला महत्त्व देतंय. हेच आपल्या नशिबाने इतकं सुंदर नेतृत्व मिळतंय. साहेब, एकच सांगायला आलोय, मी व्यापारी आहे, मी खानदानी व्यापारी आहे. माझी ही चौथी पिढी अठराशे एकोणनव्वदची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी होती आमची. अशी स्थापना असणाऱ्या कुटुंबात मी काम करतोय. एक दिवसाचा व्यापार नाही आहे, पण एक सांगतो, या देशामध्ये प्रचंड बदल घडतायत. आपल्या अवतीभोवती आपण सगळे इन्फ्रास्ट्रक्चर बदल बघतोय, देशाची घटना बदलते, संपूर्णतः देशामध्ये बदल घडतायत, आजूबाजूला प्रचंड प्रमाणामध्ये बदल घडतायत. आणि हेच आपल्याला घडवायचे असतील तर आपल्याला देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या हात आपण सगळे बळकट करूयात. जास्ती वेळ घेणार नाही, तुमच्या चेहऱ्यावरनं दिसतंय मला, पण <laughs> एकच माझ्या मनातली इच्छा आहे, तुम्ही जोरदार एक घोषणा द्या, भारत माता की. आवाज मागे नाही आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद.